आज आपण या व्हिडिओमध्ये केंद्र सरकारची आधार कार्ड बनवणारी सरकारी संस्था भारतीय विशिष्ट ओळख प्राधिकरण अर्थात UIDAI ने दोन महत्त्वाच्या व दिलासादायक बातम्या दिल्या आहेत. त्याबद्दलची संपूर्ण सविस्तरपणे माहिती देणार आहोत. तरीही आपण हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, दैनंदिन जीवनात अनेक महत्त्वाच्या कामांसाठी आधार कार्ड हे फार गरजेचे आहे. अगदी बँक खात्यापासून ते विविध सरकारी योजनांचा लाभ, मुलांना शाळेत प्रवेश मिळवण्यापासून ते शिष्यवृत्ती व शासकीय योजनांचा लाभ मिळवण्यासाठी आधार कार्डची गरज भासतेच. त्याशिवाय पैशांच्या व्यवहारांपासून ते इतर जवळपास सर्वच आवश्यक कामांसाठी आता आधार कार्ड हे अतिशय महत्त्वाचे शासकीय म्हणजे सरकारी कागदपत्र बनले आहे. सामान्य माणसाची ओळख म्हणून आधारची ओळख आहे. अशातच सर्व आधार कार्ड धारकांसाठी एक महत्त्वाची व दिलासा देणारी बातमी समोर आली आहे. महत्त्वाचे म्हणजे आता आधार कार्ड अद्ययावत म्हणजेच अपडेट न केल्यास विविध सरकारी योजनांचा व इतर सुविधांचा लाभ मिळणार नाही, असा इशारा अलीकडेच UIDAI ने दिला आहे. केंद्र सरकारच्या भारतीय विशिष्ट ओळख प्राधिकरणाच्या म्हणण्यानुसार मुलांच्या 5व्या वर्षी व त्यानंतर मुलं 15 वर्षांची झाल्यानंतर त्यांच्या आधार कार्डमध्ये बायोमेट्रिक डाटा अपडेट करणे अत्यंत आवश्यक आहे, म्हणजेच बंधनकारक करण्यात आलेले आहे. हे अपडेट न केल्यास त्या मुलांचे आधार कार्ड बंद केले जाऊ शकते, म्हणजेच इनॲक्टिव्ह देखील होऊ शकते. महत्वाचे म्हणजे ज्या मुलांचे आधार कार्ड 5 वर्षापूर्वी बनवलेले आहे त्यावेळी त्यांचे बायोमेट्रिक म्हणजेच फिंगरप्रिंट्स आणि डोळ्यांची बाहुली विकसित झालेली नसते, म्हणून अशा लहान मुलांच्या आधार नोंदणी दरम्यान त्यांचे बायोमेट्रिक तपशील घेतले जात नाही. म्हणूनच आधार कार्ड बनवणारी संस्था UIDAI ने 5 वर्षानंतर हे अपडेट करणे बंधनकारक केले आहे. त्याचप्रमाणे जेव्हा मुलं 15 वर्षांची होतात तेव्हा त्यांच्या बायोमेट्रिक पॅरामीटर्स मध्ये बदल होतात. म्हणूनच UIDAI ने पुन्हा एकदा 15व्या वर्षी मुलांचे बायोमेट्रिक तपशील अपडेट करून घेणे बंधनकारक केले आहे. केंद्र सरकारच्या युनिक आयडेंटिफिकेशन अथॉरिटी ऑफ इंडियाने सोमवारी म्हणजे सोमवार दिनांक 10 फेब्रुवारी 2025 रोजी आपल्या अधिकृत सोशल मीडिया प्लॅटफॉर्म एक्स वरून म्हणजे Twitter हँडल वरून ट्वीट करून या संदर्भातील माहिती सर्व आधार कार्ड धारकांना व भारतीय नागरिकांना दिली आहे. 5 ते 15 वर्ष वयोगटातील मुला मुलींच्या आधार कार्ड डेटामध्ये बायोमेट्रिक तपशील अपडेट करणे बंधनकारक करण्यात आले आहे. आणि तसेच ही आधार कार्ड अपडेट करण्याची संपूर्ण प्रक्रिया विनामूल्य आहे, म्हणजेच यासाठी 1 रुपया देखील द्यावा लागणार नाही. अर्थात ही संपूर्ण प्रक्रिया फ्री मध्ये म्हणजेच मोफत मिळणार आहे. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही बायोमेट्रिक्स अपडेट केल्यानंतर मुलांच्या आधार कार्ड क्रमांकात कुठलाही बदल होणार नाही. त्यामुळे पालकांनी फॉर्म भरण्यासाठी आणि मुलांचा बायोमेट्रिक डेटा अपडेट करण्यासाठी जवळच्या आधार नोंदणी केंद्रावर जाण्याचे Unique Identification Authority of India म्हणजे UIDAI ने सांगितले आहे.
आता सर्व आधार कार्ड धारकांसाठी दुसरी महत्वाची बातमी.
यापुढे पॅन कार्डसाठी अर्ज करताना आणि आयकर रिटर्न भरताना आधार अर्जाचा नोंदणी क्रमांक म्हणजेच EID क्रमांक मान्य राहणार नाही. आधार कार्ड नंबर ऐवजी आधार नोंदणी क्रमांकाचा वापर करण्याची परवानगी देणारी तरतूद केंद्रीय अर्थसंकल्प 2024 मध्ये बंद करण्याचा प्रस्ताव पारित झाला होता. त्यामुळे आता 1 ऑक्टोबर पासून तुम्हाला आधार नोंदणी क्रमांक म्हणजेच EID क्रमांक वापरता येणार नाही, कारण आधार अर्जाच्या नोंदणी क्रमांकाद्वारे एकापेक्षा जास्त पॅन कार्ड काढले जाऊ शकतात. यामुळे पॅन कार्डचा गैरवापर होण्याची शक्यता असल्यामुळे केंद्र सरकारने हा निर्णय घेतला आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.